प्रभाग ६ मधील मतदार यादी त्रुटींनी भरलेली, जाणीवपूर्वक गोंधळ केल्याचा मौलाभाई कुरणे यांचा गंभीर आरोप. राज्यातील महानगरपालिका निवडणुका अगदी दारात येऊन ठेपल्या असताना प्रारूप मतदार याद्यांमधील त्रुटीमुळे सर्वसामान्य मतदार संभ्रमावस्थेत सापडले आहेत. नव्याने प्रसिद्ध झालेल्या यादीत मोठ्या प्रमाणात नागरिकांची नावे प्रभागनिहाय विस्कळीत विखुरलेली दिसत असल्याने मतदारांमध्ये नाराजीची भावना तीव्र होत चालली आहे. हरकती दाखल करणे सर्वांनाच शक्य नसल्यामुळे अनेकांना आपले नाव कोठे आणि कसे हलवले गेले आहे याचा उलगडासुद्धा होत नाही. या पार्श्वभूमीवर सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक ६ मधील मतदार यादीत प्रचंड फेरफार आणि जाणीवपूर्वक निर्माण केलेला गोंधळ केल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते व इच्छुक उमेदवार मौलाभाई कुरणे यांनी केला आहे. प्रारूप यादीत अनेक मतदारांची नावे पूर्वीच्या प्रभागातून काढून इतर प्रभागात हलवण्यात आली असून काहींची नावे तर संशयास्पद पद्धतीने अदलाबदल केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. महापालिकेने पूर्वीची मूळ मतदार यादी होती त्याच स्वरूपात ठेवून फक्त नव्याने समाविष्ट होणाऱ्या मतदारांची नोंद पूरक यादीच्या स्वरूपात करायला हवी होती, अशी ठाम मागणी कुरणे यांनी केली. प्रारूप मतदार यादीतील हे अचानक झालेले बदल मॅनेज करूनच केले आहेत का, असा थेट प्रश्न उपस्थित करत त्यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर ताशेरे ओढले. प्रभाग ६तील नागरिकांमध्येही या गोंधळामुळे मोठी चिंता पसरली आहे. निवडणूक आयोगाच्या सुमोटो अधिकाराचा वापर करून महापालिकेने तातडीने पुनर्पडताळणी करून अचूक, निर्दोष आणि पारदर्शक मतदार यादी प्रसिद्ध करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. जुनी यादी पूर्ववत ठेवण्यात अडचण काय होती? फक्त नवीन मतदारांची नावे पूरक स्वरूपात जोडणे इतकेच आवश्यक होते. मात्र तसे न करता शेजारील भागातील तब्बल 15 ते 16 घरातील मतदारांची नावे अचानक प्रभाग ६ मध्ये कशी घुसडली गेली, असा सवाल कुरणे यांनी केला. तसेच पाण्याच्या टाकीपासून वॉर्ड क्रमांक ६चे अंतर किमान 1 किलोमीटर, तर तिथली गावे इथे कशी आली, असा थेट प्रश्न उपस्थित करून त्यांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर कठोर शब्दात टीका केली. यानंतर आता पुन्हा नावातील बदल करताना पूर्वीच्या मतदारांची नावे काढली जाऊ नयेत, अशी स्पष्ट विनंतीही कुरणे यांनी केली. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
ही बाहेरची नाव आहेत सगळी. 7 मधले 27 मधले वरती तुम्हाला दाखवलेले लक्ष ठेवा. ठीक आहे सर, कारण त्या जाता झोपडपट्टी पूर्वीच्या यादीत आपण आता त्या घरातलं नाव घेतलं.
ओके. ते वाढ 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 ते ते बदल पाहिजे.
ते बदलताना आमची नावं जाऊ नये, मूळ नाव हे भीती आहे मला.
नाही जात नाही, जात नाही, जात नाही, नाही जात नाही.
त्याच्यानंतर काय करू शकतो? त्याच्यानंतर तक्रार करण्याचा चान्स नाही आम्हाला.
आता याद्यामध्ये दुरुस्त करा अधिकार मॅडम.
प्रिंट नाही मिळाली.
ही जरी तुम्ही म्हणत असाल की हे नाही, नुसतं नावाचं आहे दोन, पण यांच्या आतली नावाचं आहे.
काही
मग ते 7 नंबर मध्ये
6 नंबरला.
हा Pandharpur railway quarters, Pandharpur railway quarters कुठं आला? ST आला मागं. ती इथे यायचं कारण नाही, ही गोसावी झोपडपट्टी तिथंच आहे. ती 20 मधला आहे, हे सुद्धा 20 मधला आहे, हा सुद्धा 20 मधला भाग आहे. हा कोल्हापूरला एक मळा भाग, ऐनापुरी मळा म्हणतात ना, आता परवा तिने केलं तिथला भाग आहे.
माझी. नाही, आता माझी कोण आहे?
स्टेशन हे आहे आमच्या. नाही, पण माझा भीती मला काय माहिती काय, समजा हे आम्ही पूर्ण ना असं पाणी देऊ शकत नाही किंवा एक एक काढणं शक्य नाही.
आपलं 20 7 आणि 3 आणि 4 मला एवढंच माहिती आहे.
500च्या आत
माहिती आहे.
एक दोन असले तर आम्ही तुम्हाला ते आधार कार्ड आणि हे ते त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट.
साहेबांनी आता GR मध्ये काय म्हटलंय की बल्कमध्ये घ्यायची नाही, ज्याची हरकत असेल त्या हरकत त्यांनी जुनून हरकत सिंगल हरकत दिली पाहिजे.
बल्कमध्ये आहे का?
म्हणजे तुम्ही आता एक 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 द्यायचं नंबर नंबर एक.
आता संजय कलगुटी कुठे आहे घर? पाण्याची टाकी कशी आहे? 6 नंबर.
हे नाही नाही, हे या यादीत आलंय, हे बदल.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.